आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
जिल्हा अधिकारी चंद्रपूर यांच्या कार्यालयासमोर आशा वर्कर यांचा राज्यव्यापी बेमुदत संप सुरूच. सविस्तर असे की, राज्यात 12 जानेवारी 2024 पासून सारखा बेमुदत संप आशा वर्कर यांचा सुरू आहे आणि चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी जगदीश मेश्राम यांनी जिल्हा अधिकारी कार्यालय चंद्रपूर समोर सुरू असलेल्या बेमुदत संप आशा वर्कर यांच्या आंदोलनाच्या ठिकाणी भेट घेऊन त्यांच्या नेमक्या मागण्या काय हे जाणून घेतले आहे. त्यावेळी आंदोलनकर्त्यांनी जिल्हा प्रतिनिधी जगदीश मेश्राम यांना माहिती देताना 10,000 रुपये पगारवाढ, दिवाळी बोनस 2,000 रुपये, कंत्राटी कर्मचारी दर्जा देण्याचा GR अशा प्रकारच्या मागण्यांची माहिती सांगितली. याप्रमाणे मागण्या पूर्ण करण्यात आल्या तर आंदोलन मागे घेण्यात येणार अशी माहिती यावेळी देताना सांगितले आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी जगदीश मेश्राम, चंद्रपूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.